मित्रांनो, GMC संभाजीनगर भरती 2025 चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणजेच गट डसाठी वेगवेगळ्या पदांसाठी जवळपास 300च्या वरती आहे या ठिकाणी जागा निघालेल्या होत्या. तर या ठिकाणी चतुर्थ श्रेणी म्हणजेच ग्रुप डीच्या जागा ज्या आहे त्या GMC महाविद्यालय म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या महाविद्यालयामध्ये होत्या आणि मॅक्झिमम जागा ह्या हॉस्पिटलमध्ये होत्या. तर आता याची प्रोसेस कुठपर्यंत आलेली आहे हे तुम्हाला माहीतच असेल. तर <clears throat> यामध्ये बघा मित्रांनो, पहिली रिस्पॉन्स शीट तुम्हाला बघायला मिळालेली आहे. पहिली रिस्पॉन्स शीट बघायला मिळालेली आहे. जर तुम्ही बघितलेली नसेल तर त्याची डेट आता निघून गेलेली आहे. आणि सेकंड रिस्पॉन्स शीट देखील तुम्हाला बघायला मिळालेली आहे आणि त्याची देखील डेट निघून गेलेली आहे. आणि सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये 4-5 मार्काचा फरक पडलेला आहे. तर यानंतर कोणत्या प्रोसेस बाकी होत्या? तर बघा, यानंतर बाकी होत्या 2-3 प्रोसेस. तर एक प्रोसेस होती तुमची मेरिट लिस्टची प्रोसेस, ज्यामध्ये तुम्हाला तुमचे मार्क्स जे आहे ते एकदम नॉर्मलाईज झालेले मार्क्स माहीत पडणार होते आणि त्या लिस्टमध्ये ज्यांना पण पासिंग मार्क मिळालेले आहे त्यांचे नाव असणार होते. आणि एक लिस्ट बाकी होती तर ती होती तुमचे DV म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोण कोण पात्र आहे ती पात्रवाली लिस्ट बाकी होती. तर हे काम तुमचे बाकी होते आणि हे लवकरात लवकर जे आहे ते पूर्ण होणार होते. ज्या प्रकारे तुम्हाला माहीत आहे, नोंदणी व मुद्रांक विभागाचे ज्या प्रकारे प्रोसिजर झाली सेम प्रोसिजर या ठिकाणी देखील होणार होती. परंतु आता जे आहे ते याचा रिझल्ट लागणार नाही आहे आणि भरती प्रक्रिया रद्द तर झाली नाही ना, असे प्रश्न जे आहे ते खूप साऱ्या कॅन्डिडेटच्या मनामध्ये उद्भवलेले आहे. तर नेमके झाले काय, याचा रिझल्ट आता लागणार नाही तर का नाही लागणार आणि भरती प्रक्रिया रद्द का बरं झाली किंवा भरती प्रक्रिया रद्द झाली की नाही झाली ही फक्त अफवा आहे. तर सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ जे आहे ते संपूर्ण बघा, तुम्हाला सर्वच्या सर्व माहिती या ठिकाणी तुमचे डाऊट जे आहे ते क्लिअर होऊन जाणार आहे. तर बघा, GMC संभाजीनगर खूप साऱ्या मुलांनी ही एक्झाम जी आहे ती दिली आणि पेपरची लेवल जी आहे, पेपरची जी लेवल आहे ती थोडी या ठिकाणी कठीण विचारण्यात आलेली होती. त्यामुळे मार्क्ससुद्धा खूप मुलांना 140 ते 150 या रेंजमध्ये मिळालेले आहे. तर आता बघा, याचा रिझल्ट येणार की नाही. तर बघा मित्रांनो, याचे कारण एक आहे की 4 तारखेला म्हणजे 4 नोव्हेंबरला आचारसंहिता लागू झाली. तर नगर परिषदेचे इलेक्शन असल्यामुळे नगर परिषदेसाठी आणि पंचायत समितीसाठी या ठिकाणी आचारसंहिता लागू झाली. तर या आचारसंहितेदरम्यान कोणतेच रिझल्ट लावता येणार नाही, त्यामुळे GMC संभाजीनगरचा रिझल्टसुद्धा लागणार नाही. भरती प्रक्रिया कायम आहे, ती रद्द झालेली नाही. अफवांवर विश्वास ठेवू नका.